नमस्कार, welcome back to Marathi Pratibha. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे मॉइश्चरायझर्स. तर स्किन टाईपनुसार आणि सीझननुसार आपले मॉइश्चरायझर आपण निवडतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी खूप अफोर्डेबल रेंजपासून ते हाय एंडपर्यंत तुम्हाला मॉइश्चरायझर्स दाखवणार आहे. कोणतं मॉइश्चरायझर कोणी वापरलं पाहिजे, कोणत्या सीझनमध्ये ते प्रेफर केलं पाहिजे. त्याच्यानंतर एकदम स्वस्त मॉइश्चरायझर वापरून देखील तुम्ही तुमच्या स्किनला मॉइश्चराईज चांगल्या पद्धतीने करू शकता आणि तितकंच हाय एंडचे प्रोडक्ट्स वापरून देखील सेम इफेक्ट तुम्हाला मिळू शकतो. सो हे या व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडंसं बघायला मिळेल. व्हिडिओ त्याच्यामुळे तुम्हाला एंडपर्यंत बघायचा आहे, कारण काही गोष्टींचं मी कंपॅरिझन एंडला करणार आहे. आणि येस, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट देखील जरूर करा. सुरू करूयात आपण या व्हिडिओला. आता सगळ्यात पहिल्यांदा जे मॉइश्चरायझर मी तुम्हाला दाखवणार आहे ते खूप लोकप्रिय आहे, सर्वांच्या आवडीचं आहे, खूप छान रेटिंग्स त्याला आहेत आणि प्रत्येक मुलीला हे आवडतं. मला तरी असं वाटतं की सर्व स्किन टाईपवाल्यांना सूट होतं आणि याची जी प्राईस आहे ती देखील खूप अफोर्डेबल रेंजमध्ये आहे. सो ज्या मॉइश्चरायझरबद्दल मी बोलत आहे ते आहे पॉन्ड्सचं हे सुपर लाईट जेल मॉइश्चरायझर. तर हे ॲक्च्युली ऑइल फ्री मॉइश्चरायझर आहे, नॉन स्टिकी ग्लोईंग स्किन तुम्हाला देतं, हायलोरोनिक ॲसिड आणि व्हायटमिन ई याच्यामध्ये आहे. तर ऑफकोर्स हे उन्हाळ्यामध्ये वापरायला खूप छान आहे, पण ज्यांची ऑइली स्किन आहे ते कोणत्याही सीझनमध्ये हे वाला मॉइश्चरायझर वापरू शकतात आणि ड्राय स्किनवाले डेफिनेटली उन्हाळ्यामध्ये वापरा. त्याच्यानंतर आता नेक्स्ट मॉइश्चरायझर मी सांगणार आहे तर Pond's super light gel moisturiser आहे. त्यालाच एक अल्टरनेटिव्ह किंवा त्याचाच एक ड्यूप तुम्ही म्हणू शकता, पण थोडंसं हे हाय एंड आहे. सो जर तुम्हाला स्वस्तातलं हवं असेल तर डेफिनेटली पॉन्ड्स घ्या आणि जर तुमचं बजेट थोडंसं जास्त असेल तर मी जे पुढचं मॉइश्चरायझर सांगणार आहे ते पण अगेन सर्व स्किन टाईपसाठी सुटेबल आहे, स्पेशली ऑइली स्किनसाठी. ऑल सीझनमध्ये ते वापरू शकतात आणि ड्राय स्किनवाले उन्हाळ्यामध्ये वापरू शकतात. सो मी बोलत आहे न्यूट्रोजिनाचं हे हायड्रोबूस्ट वॉटर जेल. सो टेक्स्चरबद्दल जर बोलायला गेलं तर दोन्ही मॉइश्चरायझर्स सेम आहेत, कलर देखील यांचा सेम आहे. हे जे न्यूट्रोजिनावाला आहे ते थोडंसं मला एक्स्ट्रा सॉफ्ट वाटलं आणि थोडंसं ब्लेंड व्हायला किंवा मॉइश्चर आहे ते जरा जास्त प्रोव्हाइड करतं असं मला वाटलं. बाकी बऱ्याच गोष्टी याच्या सेम आहेत, त्याच्यामुळे मी तुम्हाला लगेचच हा ऑप्शन दिला. थोडासा हाय एंड हे प्रोडक्ट आहे, पण या दोघांमध्ये तुम्ही कोणतेही घेऊ शकता. आता नेक्स्ट जे मॉइश्चरायझर मी तुम्हाला सांगणार आहे ते अगेन खूप फेमस आहे, खूप अफोर्डेबल रेंजमध्ये भेटतं आणि मला असं वाटतं की ऑइली, ड्राय, नॉर्मल स्किन तिन्ही स्किनवाल्यांसाठी हे सुटेबल आहे. स्पेशली जर तुमची ऑइली स्किन असेल तर डेफिनेटली तुम्ही हे वापरू शकता, कारण याचा फॉर्म्युला नॉन स्टिकी आहे. मी बोलत आहे लॅक्मेच्या पीच मिल्क मॉइश्चरायझरबद्दल. सो एकदम अफोर्डेबल रेंजमध्ये हे प्रोडक्ट तुम्हाला भेटेल. याची कन्सिस्टन्सी क्रीमी टेक्स्चर आहे, पण जेव्हा तुम्ही पसरवता तेव्हा ते नॉन स्टिकी फिलिंग देतं. आणि जसं मी सांगितलं ऑइली स्किनसाठी ड्राय स्किनवाल्यांनी ऑफकोर्स उन्हाळ्यात वापरावं, डेफिनेटली काम करतं ड्राय स्किनवाल्यांवर देखील. नॉर्मल स्किनवाल्यांवर तर मला असं वाटतं की सगळेच मॉइश्चरायझर खूप चांगल्या पद्धतीने जातात. फक्त एकच आहे की जे मॉइश्चरायझर ऑइली स्किनवाल्यांचे असतात ते नॉर्मल स्किनवाल्यांनी उन्हाळ्यात वापरले तर जास्त बेटर आहे आणि जे मॉइश्चरायझर ड्राय स्किनवाल्यांसाठी असतात ते मॉइश्चरायझर नॉर्मल स्किनवाल्यांनी हिवाळ्यात वापरले तर जास्त बेटर आहे. I hope तुम्हाला हे समजलं असेल. आता नेक्स्ट मॉइश्चरायझर मी जे सांगणार आहे ते माझ्या मते तरी ड्राय स्किन आणि नॉर्मल स्किनवाल्यांना जास्त सूट होतं. तर याचं जे टेक्स्चर आहे ते क्रीमी टेक्स्चर आहे, पण तुम्हाला मॅट फिनिश हे देत नाही.
त्याच्यामुळेच जर तुमची ड्राय स्किन असेल किंवा नॉर्मल स्किन असेल तर तुमच्यासाठी हे बेस्ट मॉइश्चरायझर आहे. तर मी बोलत आहे निवियाच्या या सॉफ्ट मिल्क मॉइश्चरायझरबद्दल आणि हे 25 mlचं प्रोडक्ट तुम्हाला भेटतं फक्त 39 रुपयामध्ये. सो अगेन अफोर्डेबल ऑप्शन आहे आणि ड्राय स्किनवाल्यांसाठी खूप छान आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट जे मॉइश्चरायझर आहे ते नॉर्मल, ड्राय, ऑइली, सेन्सिटिव्ह सर्व स्किनसाठी सुटेबल आहे आणि मी सांगेल स्पेशली ऑइली स्किनवाल्यांसाठी कोणत्याही सीझनमध्ये तुम्ही लावू शकता असे हे मॉइश्चरायझर आहे. तर अगेन मी बोलत आहे पॉन्ड्सचंच हे लाईट मॉइश्चरायझर. सो मगाशी दाखवलं होतं ते होतं सुपर लाईट जेल आणि हे आहे लाईट मॉइश्चरायझर. सो याच्यामध्ये देखील व्हायटमिन ई आणि ग्लिसरीन आहे. जरी याचं टेक्स्चर क्रीमी असलं, जेल नसलं तरी देखील हे ऑइली स्किनसाठी खूप छान असं मॉइश्चरायझर आहे. इनफॅक्ट ड्राय स्किनवाले देखील उन्हाळ्यामध्ये हे डेफिनेटली वापरू शकतात. नेक्स्ट जे मॉइश्चरायझर मी तुम्हाला दाखवणार आहे ते आहे नॉर्मल टू ऑइली स्किनवाल्यांसाठी. तर हे नाईट मॉइश्चरायझर आहे. आत्तापर्यंत जे मॉइश्चरायझर दाखवले ते कोणत्याही वेळेला तुम्ही लावू शकता, पण आत्ता मी जे दाखवणार आहे ते नाईट टाईमला तुम्हाला फक्त लावायचं आहे, कारण याच्यामध्ये रेटिनॉल आहे. तर रेटिनॉल हे ऑफकोर्स तुमचं एजिंग कमी करण्यासाठी उपयुक्त ठरतं आणि रात्रीच्या वेळेला हे जर वापरलं तर तुम्हाला त्याचे खूप जास्त बेनिफिट्स मिळतील. तर मी बोलत आहे ओलेच्या या नाईट मॉइश्चरायझरबद्दल. या मॉइश्चरायझरची जी कन्सिस्टन्सी आहे ती तुम्ही लावल्या लावल्या, पसरवल्या पसरवल्या एकदम छान मॅट होऊन जाते. खूप पटकन स्किनमध्ये ॲब्सॉर्ब होतं आणि नाईट टाईमला म्हणजे तुमची जर ऑइली स्किन आहे ना तर मी तुम्हाला डेफिनेटली सांगेल हे घ्यायला. त्याच्यानंतर आता मी बोलणार आहे एका अशा मॉइश्चरायझरबद्दल जे माझं ऑल टाईम फेवरेट आहे आणि जर तुम्ही माझे व्हिडिओ पहिल्यापासून बघत असाल तर तुम्हाला माहिती की हे मला किती जास्त आवडतं. मी माझ्या बऱ्याच व्हिडिओमध्ये हे मॉइश्चरायझर दाखवत असते. हे जे मॉइश्चरायझर आहे हे अगेन ऑल स्किन टाईपवाल्यांसाठी आहे, डर्मॅटॉलॉजिकली टेस्टेड आहेत सर्व मॉइश्चरायझर आणि डेफिनेटली तुमची skin oily, dry, combination, sensitive असेल तर तुम्हाला हे मॉइश्चरायझर खूप जास्त आवडेल. मे बी काही ऑइली स्किनवाल्यांना आवडेल की नाही याची गॅरंटी मी देणार नाही, पण ड्राय स्किनवाल्यांसाठी एकदम वरदान आहे हे मॉइश्चरायझर म्हणजे. तर मी बोलत आहे सेटाफिलच्या या अल्ट्रा हायड्रेटिंग लोशनबद्दल. ॲक्च्युली मी माझ्या तुम्हाला कित्येक मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की एक हायड्रेटिंग लोशन येतं याच्यामध्ये आणि एक मॉइश्चरायझर येतं. सो हे जे लोशन आहे हे प्रिफर करा लावणं. ज्यांची खूप ड्राय स्किन आहे त्यांनी ते मॉइश्चरायझर लावणं प्रिफर करा, पण ज्यांची dry, normal to dry skin आहे किंवा ऑइली कॉम्बिनेशन स्किन आहे, सेन्सिटिव्ह स्किन आहे त्यांनी हे सेटाफिलचं हायड्रेटिंग लोशन वापरावं, कारण हे खूप छान मॉइश्चर तुम्हाला प्रोव्हाइड करतं. तुमचा फेस एकदम हायड्रेटिंग राहतो. हे मी ऑल टाईम लावते, म्हणजे लिटरली मी उन्हाळ्यात देखील हे मॉइश्चरायझर लावते, इतकं मला हे आवडतं जेव्हा माझी स्किन खूप ड्राय वाटायला लागते. बाकीचे देखील मॉइश्चरायझर्स मला आवडतात आणि जेलबेस मॉइश्चरायझर देखील मी लावते, पण हे माझं ऑल टाईम फेवरेट आहे. आता नेक्स्ट जे मॉइश्चरायझर मी तुम्हाला दाखवणार आहे ते अगेन सर्व स्किन टाईपवाल्यांसाठी सुटेबल आहे. स्पेशली उन्हाळ्यामध्ये ड्राय स्किनवाल्या लोकांसाठी हे मॉइश्चरायझर खूप छान आहे. तर मी बोलत आहे ओलेच्या या मॉइश्चरायझिंग क्रीमबद्दल.
तर ऑफकोर्स मॉइश्चरायझिंग क्रीम आहे, म्हणजे त्याचं क्रीमी टेक्स्चर आहे. आणि जर तुमची ड्राय स्किन असेल तर डेफिनेटली स्पेशली उन्हाळ्यामध्ये हे मॉइश्चरायझर, कारण हे अगदी जास्त देखील हायड्रेटिंग फेस तुमचा करत नाही. त्याच्यामुळेच मी बोलले की ऑइली स्किन सर्व स्किन टाईपवाल्यांना हे सूट होतं, म्हणजे स्टिकी फिलिंग बिलकुल तुम्हाला जाणवू देत नाही आणि तरी देखील तुमच्या चेहऱ्याला मॉइश्चराईज करतं. आता नेक्स्ट ज्या मॉइश्चरायझरबद्दल मी बोलत आहे ते थोडंसं हाय एंड प्रोडक्ट आहे, म्हणजे कॉस्टली आहे, पण ऑल स्किन टाईपवाल्यांना सुटेबल आहे. पण जर तुमची अति ड्राय स्किन असेल, म्हणजे खूप जास्त ड्राय स्किन असेल, तर मी तुम्हाला हे सजेस्ट करणार नाही. याच्याऐवजी तुम्ही सेटाफिलचं हायड्रेटिंग लोशन किंवा सेटाफिलचं मॉइश्चरायझर वापरू शकता. जे मी पुढचं हाय एंडवाला मॉइश्चरायझर सांगणार आहे ते आहे कीलचं हे ultra facial cream moisturiser. Of course he mini bottle आहे, याच्यामध्ये आणखीन मोठ्या बॉटल्स देखील येतात, त्या आणखीन कॉस्टली जातात, पण मला ट्राय करायचं होतं त्याच्यामुळे हे वाला घेतलं. हे पूर्ण संपलेलं आहे आता. त्याच्यानंतर नेक्स्ट जे मॉइश्चरायझर आहे ते उन्हाळ्यामध्ये स्पेशली जर तुमची ऑइली स्किन आहे तर तुम्हाला ते मॉइश्चरायझर खूप आवडेल. मी बोलत आहे लॉरियलच्या या रिव्हिटालिफ्ट क्रिस्टल जेल क्रीमबद्दल. थोडंसं कॉस्टली आहे पण क्वांटिटी खूप जास्त आहे आणि जेल बेस मॉइश्चरायझर आहे, त्याच्यामुळे तुम्हाला अगदी थोडंसं घ्यावं लागतं. आणि जसं मी सांगितलं, जर तुमची ऑइली स्किन आहे तर डेफिनेटली तुम्हाला हे मॉइश्चरायझर खूप आवडेल. आता नेक्स्ट ज्या दोन गोष्टी मी तुम्हाला दाखवणार आहे त्या अगेन मॉइश्चरायझरमध्ये तुम्ही कन्सिडर करू शकता, कारण की मी बोलत आहे ॲलोवेरा जेलबद्दल. माझ्याकडे दोन प्रकारचे ॲलोवेरा जेल आहेत आणि हेच जेल प्रत्येक स्किन टाईपवाल्यांसाठी सूट होतात. मे बी काही लोकांना ॲलर्जी असू शकते, पण बाकी सर्व स्किन टाईपवाल्या लोकांसाठी आणि प्रत्येक सीझनमध्ये तुम्ही हे लावू शकता. तर मी बोलत आहे ॲलोवेरा जेलबद्दल. हे आहे पतंजलीचं ॲलोवेरा जेल आणि हे आहे बोरोप्लसचं ॲलोवेरा जेल. आता हे ग्रीन दिसतंय, हे थोडंसं येलो दिसतंय कारण याच्यामध्ये हळद आणि चंदन देखील आहे. पण हे जे दोन्ही ॲलोवेरा जेल आहे तुम्ही ॲज अ मॉइश्चरायझर देखील वापरू शकता. स्पेशली ऑइली स्किनवाले लोक तर त्यांना हे मॉइश्चरायझर म्हणून लावणं खूप जास्त फायद्याचं ठरतं. मला असं वाटतं बाकीचे स्किन टाईपवाले लोक देखील तुमच्या स्किनला हील करायला, सूद करायला, त्याच्यानंतर सनबर्नपासून वाचवायला हे ॲलोवेरा जेल वापरू शकतात. ॲक्च्युली माझ्याकडे खूप मोठ्या मोठ्या ट्यूब्स आहेत, पण याच्यामध्ये अगदी छोट्या ट्यूब्स देखील येतात ज्या खूप अफोर्डेबल रेंजमध्ये तुम्हाला भेटतील. तुमची जर स्किन ऑइली असेल किंवा ॲक्ने प्रोन असेल तर रात्री तुम्ही फक्त हे ॲलोवेरा जेल लावून देखील झोपू शकता. सो इतके छान याचे फायदे आहेत, त्याच्यामुळे खूप अफोर्डेबल ऑप्शन हा आहे. आणि असं नाही की तुम्ही हाय एंड गोष्टी किंवा खूप कॉस्टली महागड्या गोष्टी वापरून चेहऱ्याला लावूनच तुमची स्किन चांगली होईल, असं काहीही नाही. कधी कधी खूप साधी गोष्ट देखील तुमच्या स्किनला सूट होऊन जाते, तुमची स्किन त्याच्याने चांगली दिसू लागते. हे मी प्रत्यक्षात अनुभवलेलं आहे. म्हणजे खूप कॉस्टली प्रोडक्ट्स वापरून देखील मला तितका बेनिफिट भेटला नाही जितका मी एकदम साधी आणि एकदम स्वस्त अशी गोष्ट वापरून मला भेटलेला आहे. मॉइश्चरायझर बेसिकली तुमच्या स्किनला स्मूथ करायला, मॉइश्चराईज करायला, हायड्रेट ठेवायला मदत करतो. तर मला असं वाटतं की व्हिडिओमध्ये मी खूप छान पद्धतीने सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. खूप जास्त हायड्रेटिंगवाला मॉइश्चरायझर देखील मी वापरते आणि नॉर्मल जेल बेस्ड मॉइश्चरायझर देखील मी वापरते. सो म्हणूनच मी तुम्हाला सांगू शकले की कोणतं मॉइश्चरायझर कोणत्या स्किन टाईपसाठी सुटेबल आहे.
याच्यावर मी ऑलरेडी एक व्हिडिओ बनवला होता, पण हे जे आहे हे अपडेटेड व्हर्जन आहे, कारण मी भरपूर नवीन मॉइश्चरायझर्स ट्राय करत असते. तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये माझ्या वेगवेगळे मॉइश्चरायझर बघायला मिळतं. मला खूप आवडतात मॉइश्चरायझर्स. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्व प्रकारचे मॉइश्चरायझर्स दाखवले आहेत. I hope तुम्हाला याने मदत झाली असेल. प्लीज आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.